जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीचा अंतिम टप्पा आता आलेला आहे आणि प्रचाराचा अक्षरशः उमेदवार जे आहेत ते धुरळा करत आहेत. रणधुमाळी तापली आहे असं म्हणायला काही हरकत नाही. अ, प्रत्येक अ, जिल्हा परिषद गटामध्ये आपण गेलोय, गणामध्ये गेलोय, तिथल्या उमेदवाराची आपण चर्चा केली, नेमकं त्यांची काय परिस्थिती आहे. आपण अनसरवाडा पंचायत समिती गणाचे जे उमेदवार आहेत अभिजीत उसनाळे, आपण त्यांच्यासोबत आज बोलणार आहोत. नाना नमस्कार.
नमस्कार.
अ, काय सांगाल, सगळ्यात महत्वाचा आपल्यासारख्या तरुणाला संधी मिळाली आहे?
प्रथमतः मी आमचे नेते माननीय श्री अशोकभाई पाटील निलंगेकर साहेब, अभयदादा सोळंके साहेब यांचं मी मनस्वी आभार मानतो, कारण माझ्या सामान्य कुटुंबातील एका व्यक्तीवर जो विश्वास त्यांनी टाकलेला आहे, वयाच्या तेवीसव्या चोवीसव्या वर्षी मला जी संधी दिलेली आहे त्याबद्दल त्यांचे प्रथमतः मी आभार व्यक्त करतो.
बरं, अ, सध्या तुम्ही लोकांमध्ये जात आहात, गावोगावी गेला आहात, काय अजेंडा घेऊन लोकांना आपण अ, सांगितलेला?
आम्ही गावभेट दौरा आमचा संपूर्ण आता दोन दोन राऊंड झालेले आहेत.
हम्म.
आम्ही ज्या ज्या वेळेस ज्या ज्या गावात गेलेलो आहोत त्या त्या गावातून आम्हाला प्रचंड असा चांगला प्रतिसाद भेटत आहे.
हम्म. हम्म.
अं, मुख्यतः महिला जो वर्ग आहे, महिला वर्ग तर आम्हाला आशीर्वाद देण्यासाठी उत्सुक आहे.
हम्म.
त्यांनी मन त्यांनी त्यांनी थेट आम्हाला प्रश्न करत, तुम्ही आमच्या गावात येऊ नका, दुसरे गावं बघा, आमचा आशीर्वाद तुम्हालाच आहे.
हम्म. हम्म.
कारण नवतरुणांना म्हणजे त्यांना वा- त्या महिलांना वाटत आहे की बाबा ही आमचीच मुलं आहेत, ही आमचेच लेकर आहेत आणि आम्ही काहीतरी करू शकतो.
हम्म.
त्यांच्यात जो तो विश्वास निर्माण झालेला आहे, त्यामुळे प्रचंड असा प्रतिसाद युवक युवक वर्गाकडून, मुख्यतः युवक वर्ग माझ्यामुळे जर थोडा अट्रॅक्ट झाला आहे असं मला वाटतंय.
हम्म.
पुन्हा वडीलधारी माणसं तर मार्गदर्शन करणारे भेटतच आहेत गावोगावी, त्याच्यामुळे प्रचंड असा चांगला प्रतिसाद आहे.
येणाऱ्या काळात अ, पंचायत समितीच्या माध्यमातून कुठली कामं आपण करणार आहात जे की आत्ता राहिलेली आहेत?
अ, पंचायत समितीच्या माध्यमातून अ, मुख्यतः महिला वर्गांना अ, बचत गटामार्फत काही उद्योग निर्माण करून देता येतो का, शिलाई मशीन व दुसरे आणि मुख्यतः युवक अ, युवक मुलांना काहीतर जिल्हा परिषद मार्फत, पंचायत समितीमार्फत काहीतर छोटा मोठा रोजगार उपलब्ध करून देता येतो का, युवक वर्गांना व्यायामशाळा, युवक वर्गांना आपण व्यसन व्यसनामुक्त कसं व्हावे याच्याकडे एक आमचा एक अजेंडा चालत आहे.
हम्म. हम्म.
त्यामुळे आम्ही असं विविध योजना आम्ही राबवणार आहे.
बर, अ, नेत्याने आपल्यावर खूप कमी वयात ही जबाबदारी सोपवली आहे, खरं उतराल त्या जबाबदारीला?
शंभर टक्के आम्ही विश्वासानं त्यांच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही व मायबाप जनतेला आम्ही कधीही विसरणार नाही. मायबाप मायबाप जनतेचं पाच वर्ष त्यांचा मुलगा, त्यांचा नातू म्हणून आम्ही सेवा करणार आहोत. एकदा फक्त संधी मायबाप जनतेने त्यांच्या मुलाला द्यावी.
बर, अ, लोकांनी तुम्हालाच का निवडून दिलं पाहिजे अशी ठोस कारणं तुमच्याकडे आहेत का, उत्तर आहेत?
मी मला जेव्हापासून म्हणजे मला मतदान नव्हतं तेव्हापासून मी राजकारणामध्ये आहे.
हम्म.
माझ्या घरातून जी माझ्या वडिलाचं बाळकडू, माझ्या आजोबांचं बाळ, माझी तिसरी पिढी आहे दादासाहेबांसोबत.
हम्म.
आता आता मी अशोकभाईसोबत आहो, दादासोबत आहो.
हम्म.
मुख्यतः मला निवडून देण्याचं कारण मी लहानपणापासून मला लहान छोटे समाज उपयोगी कार्यक्रमची आवड, समाजसेवा करण्याची आवड, ब्लड डोनेशन कॅम्प, कुठलीही विविध प्रकारची योजना, कुठला गरीब माणूस गरजूवंत त्यांना काही तर माझ्याकडून थोडी बहुत मदत.
हम्म. हम्म.
आणि जो आमचा अनसरवाडा निलंगा जो हायवे आहे त्या हायवेवरती कुठेही काही संकट येऊ द्या तिथं प्रथमतः मी राहतो.
हम्म.
दुसरी गोष्ट, मराठा आरक्षणाच्या मध्ये सर्वात मोठा असं आमचं रस्ता रोको निलंगा तालुक्यात झालेलं होतं.
हम्म.
ते आमच्याच माध्यमातून, आमच्या मित्रपरिवाराच्या माध्यमातून आम्ही केलेलं होतं.
हम्म.
आम्ही कुठल्याही समाज उपयोगी अठरा पगड बारा बलुती समाजाला माझी फुल ना फुलाची पाकळी मी मदत करत असतो.
हम्म.
त्यामुळं आणि सर्वांच्या संपर्कात आहे, युवकांच्या संपर्कात आहे, लहान थोर मोठ्यांच्या संपर्कात आहे. पुढला माझे जो अपोजिट आहे त्यांना गावात जाऊन विचारा, शिंदखेडला जावा, प्रशांत पाटील ओळख आहे का तो माणूस पुढलं.
हम्म. हम्म. हम्म.
त्या माझं नाव तुम्ही कोण आठ गावात कुठूनही कुठेही विचारा. आता मला तर नवीन आता मतदारसंघ जोडलेला आहे, हनुमंतवाडी वगैरे येते, त्याच्यामुळं आत्ता सहित माझं सगळीकडे चर्चा आहे.
बरोबर. हम्म.
त्यामुळे मला निवडून देण्याचंही प्रमुख कारण ठरू शकते.
हम्म. बरं, अवघ्या दोन दिवसात मतदान आहे, मतदारांना काय आवाहन करणार आहे?
मतदारांना हात जोडून एकच विनंती करतो, भरपूर वेळेस तुम्ही आता मतदान केलेले आहे, एकदा संधी आम्हाला, मला व माझ्या जिल्हा परिषदच्या उमेदवारांना एकदा संधी द्यावी, तुम्ही एक आम्हाला सभागृहात पाठवण्याची कृपा करावी. पाच वर्ष तुमचा मुलगा म्हणून, तुमचा सेवक म्हणून इमानदारीनं काम करू. आणि तुम्हाला एक सांगतो, आम्ही कुठं चुकलो किंवा कुठलं काम राहिलं तर तुम्ही हक्कानं आमच्या मनगटाला धरून आम्हाला जाब विचारू शकता. त्यामुळे आम्ही सामान्य कुटुंबातले, आम्ही कुठेही अर्ध्या रात्री पोहोचू शकतो तुमच्यासाठी. एकदा संधी द्या, त्या संधीचा आम्ही सोनं करू.
अ, हे होते अभि अभिजित उसनाळे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की मी सामान्य कार्यकर्ता आहे आणि तुम्हाला ज्या काही अडीअडचणी येतील तर तुम्ही माझ्या मनगटाला धरून ते तुम्ही सोडवून घेऊ शकता, असा सुद्धा त्यांनी विश्वास या ठिकाणी व्यक्त केला आहे.